Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
पारे गावातून पडळकरांना बोलावणं आलं आणि काय घडलं? विरोधी गटात उडाली खळबळ.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you.
दोस्तीच्या दुनियेतील दिलदार मित्र, आमचे सहकारी, मंगरुळ गावचे सुपुत्र, प्रसिद्ध उद्योजक माननीय विलासबापू पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय दिगंबर मोहिते, माननीय रवींद्र सावंत, माननीय अधिकराव कदम, माननीय राजू साठे.
खानापूर तालुक्यातील पारे येथे श्री गणेश मंडळातील पाऱ्याचा राजा या ठिकाणी भाजपचे नेते व विधानसभेचे इच्छुक उमेदवार ब्रह्मानंद पडळकर यांच्या हस्ते आरती संपन्न झाली. मंडळाचे अध्यक्ष जयप्रकाश थोरात, शशिकांत मस्के यांनी यावेळी ब्रह्मानंद पडळकर व इथे उपस्थित असलेल्या मान्यवरांचं स्वागत केलं. यावेळी भाजपचे खानापूर तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद भारते, जयवंत सरगर, विद्यार्थी आघाडीचे अध्यक्ष निलेश पाटील यांच्यासह मंडळाचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. खानापूर तालुक्यातील अनेक गावात पडळकर यांची एंट्री होते, त्यामुळं विरोधकांमध्ये खळबळ माजली. वेगवेगळ्या उपक्रमासाठी पडळकर यांना आमंत्रित केलं जात आहे. अनेक जणांनी तर थेट पडळकर गटात प्रवेश केलाय. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या अगोदरच दोन्ही गटाकडून फोडाफोडीचा धुरळा उडू लागलाय. या संदर्भात बोलताना पडळकर यांनी काय म्हटलंय पाहूया.
आज इथं पारेगावामध्ये सिद्धनाथ मंडळाचा पाऱ्याचा राजा या गणपतीच्या आरतीसाठी गावकऱ्यांनी मला इथं बोलवलं. खरं तर मी गावकऱ्यापासून मनापासून आभार. गणरायांना मी साकडं घालतो, या पाऱ्या गावामध्ये काय जर संकट आलं आणि काय दूरदृष्टी या गावावर जर पडत असलं तर गणरायांना साकडं घालतो की या पाऱ्यावरचं जे काय संकट आहे ते तुम्ही दूर करावं आणि या पारेगावच्या प्रत्येक नागरिकाला देवानं आशीर्वाद द्यावेत, त्यांना सुख समाधान द्यावं, त्यांच्या जीवनामध्ये त्यांना यश समृद्धी द्यावी ही आज मी गणरायाला इथं पाऱ्याच्या गणरायाला विनंती करतो की तुम्ही सर्वांना आम्हाला साऱ्यांना सुखी ठेवावं ही मी या गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो. आता मी बघितलं तर तुम्ही बघताय की गावोगावी लोक आम्हाला बोलवायला लागले. लोकांचा कुठं तर आमच्या प्रती विश्वास वाढलेला आहे आणि लोकांना आशा आहे आता की पडळकर बंधूंनी काहीतरी आमच्या या मतदारसंघामध्ये करावं. मी आता प्रत्येक ठिकाणी जातोय, एका दिवशी 10-10 गाव आपण मंडळाला भेटतोय आणि लोक बोलवतेत. मागं लागून जाणं आणि लोकांनी बोलवणं यात फार फरक आहे. आणि मग या तालुक्यामध्ये आपण बघतोय कार्यपद्धत काय आहे, आमची कार्य काय पद्धत आहे, ही लोकांना आमची कार्यपद्धत आता भावलेली आहे. या भविष्यामध्ये खानापूर आणि विसापूर सर्कलमध्ये लाखोच्या संख्येने कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतील असा मला ठाम विश्वास आहे.
श्री गणेश मंडळ पारे, पाऱ्याचा राजा या कार्यकर्त्यांच्या शब्दांना मान देऊन साहेबांनी इथं आरतीला आले, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार आणि सर्वांचेही आभार.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.